ग्लोबल विकास ट्रस्टच्या कृषीकुल या ठिकाणी परळीचे आमदार धनंजयजी मुंडे साहेबांनी भेट दिली. 7 नोव्हेंबर 2025ला या ठिकाणी शेतकरी संवाद मेळाव्याचं कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेब उपस्थित राहणार आहेत. त्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देखील कृषी मंत्री अशी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याच अनुषंगाने आज परळीचे आमदार धनंजयजी मुंडे साहेबांनी कृषीकुलला भेट दिली. यावेळी जीबीटीचे संस्थापक मयंक गांधी सरांच्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित मानसन्मान आणि स्वागत करण्यात आले. त्यासोबत त्यांच्यासमवेत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार महोदयांनी प्रसारमाध्यमांशी देखील संवाद साधला, पाहूयात.
खरं तर मयंक गांधी साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी पहिल्यांदा परळी तालुक्यातील या सिरसाळा भागात कृषीकुल जीबीटी सेंटर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अति भव्य आणि अद्भुत उभा केला, ज्यामुळं या भागातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान नक्कीच उंचवणार आहे आणि शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुद्धा फार सुधारणार आहे. येणाऱ्या 7 तारखेला या कृषीकुलवर देशाचे आदरणीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान साहेब परळीत दुसऱ्यांदा येणार आहे. आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा यायचं कबूल केलेलं आहे. त्यामुळं आमच्या सर्वांसाठी फक्त हा कार्यक्रम जीबीटी गुरुकुलचा नाही, तर हा कार्यक्रम या भागातील प्रत्येक शेतकऱ्याचा कार्यक्रम आहे. कारण शेवटी ही जीबीटी गुरु कृषीकुल हे शेतकऱ्यांसाठी मोफत काम करते. त्यामुळं हा कार्यक्रम यापूर्वीच्या कार्यक्रमापेक्षाही भव्य झाला पाहिजे आणि देशाच्या कृषी विभागाचं लक्ष या सेंटरकडं लागलं पाहिजे की बघा, असे सेंटर सुद्धा आहे की निस्वार्थपणे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतात आणि या सेंटरच्या माध्यमातून केंद्र सरकारने, राज्य सरकारने अनेक योजना सुद्धा राबवल्या पाहिजेत. त्यामुळं माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आज इथं आलो, हे पाहिलं, पूर्ण पाहता आलं नाही कारण परत मला मुंबईला जायचं आहे. पण निश्चितच मी 6 तारखेला पूर्ण दिवसभर इथं थांबणार आहे. कार्यक्रमाची पूर्वतयारी सुद्धा पाहायची आहे आणि एकंदर आणखीन काय काय फायदे आत्ता तर भरपूर फायदे या ठिकाणी शेतकऱ्याला दिले जाते, मोफत दिले जाते. आणखीन काय देऊ शकतो, आणखीन आपण ॲडिशन काय करू शकतो, आपलं योगदान यामध्ये काय देऊ शकतो, याची सुद्धा चर्चा आम्ही मयंक साहेबांशी करून त्या ठिकाणी निर्णय घेणार आहोत.
एकंदरीत त्या दिवशी जो संवाद मेळावा असणार आहे, तर शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करणार या परिसरातील जे शेतकरी आहेत?
एक आत्ताची मानसिकता शेतकऱ्यांची फार वेगळी आहे. शेतकरी निसर्गाने पूर्णपणाने बदला. या वर्षात कधी नाही की शेतकऱ्यांनी 3 वेळेस अतिवृष्टी सहन केली, अशी इतिहासात, म्हणजे ऑगस्टला झाली, सप्टेंबरला झाली, दिवाळीनंतर झाली. कापूस काढताना जर मुसळधार पाऊस येत असेल तर अशी परिस्थिती कधी झाली नव्हती. त्यामुळे शेतकरी पूर्णपणानं आत्ता मनाने खोकला, कारण तोंडचा घास त्याचा गेला. आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेस संवाद होईल, आता त्या संवादात स्वाभाविक आहे की शेतकऱ्यांच्या अपेक्षा सरकारकडनं फार मोठ्या असतात. मग त्या अपेक्षा वेगवेगळ्या असतील, मग कर्जमाफीच्या असतील, आणखीन काही अनुदान देण्याच्या संबंधित असतील. ह्या स्तरावरती एक भावना असू शकते शेतकऱ्यांची जी आहे तिकडं. दुसऱ्या स्तरावर की बाबा तुम्ही जी काही मदत आतापर्यंत सरकारने केली, अतिवृष्टीची केली, मदत पुनर्वसन म्हणून केली, ही मदत आम्हाला अपुरी आहे, ही सुद्धा एक भावना, तर ती सुद्धा वाढवली पाहिजे. शेवटी एकमेव या जगाच्या पाठीवर अशी एक शेतकऱ्याची जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते आणि ज्यावेळेस निसर्ग कोपतो त्यावेळेस पहिला हानी ही शेतकऱ्याच्या जातीला पोचते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी जेवढं काही कराल तेवढं कमीच आहे. आणि हे आता GBT centre आहे हे त्यासाठीच आहेत की जरी अशी संकट आली तरी आपण शेतकऱ्यांना उभं करू.
शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांसाठी जे सोयाबीन खरेदी केंद्र आहेत, कापूस खरेदी केंद्र अजूनही सुरू झाले नाही. शेतकऱ्यांचा आता कापूस वेचणी सुरू होतं, पण त्यात पाऊस आला आणि ती कापूस वेचताना सुद्धा आज त्या कापसाच्या वाती झाल्या. त्या शेतकरी खरेदी केंद्रासाठी तुम्ही सरकारशी काय चर्चा करणार?
ऑलरेडी सोयाबीन खरेदी केंद्र काही ठिकाणी चालू झाले, काही ठिकाणी चालू होत आहेत, काही ठिकाणी चालू होणार आहेत. कापूस खरेदी केंद्राच्या बाबतीमध्ये आत्ता तर कापसाच्या बाबतीत एक वेगळा निर्णय करावा लागणार आहे, कारण वेचणीला आलेला कापूस पूर्ण भिजला, आता ते कुठं घालायचं? तुम्हीच वाती झाल्या म्हणल्या, आता ते काय पाण्यात भिजलेल्या वाती जळणार सुद्धा नाही. त्यामुळं त्या बाबतीत सरकारने वेगळा विचार करावा ही मागणी मी नक्कीच करतो.